नमस्कार, स्टोरी डॉट कॉममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी विशाल. वाल्मिक कराड यांना आता पुन्हा एकदा केजमध्ये जो गुन्हा दाखल झाला होता खंडणीचा, तिकडून आता त्यांना SITकडे वर्ग करण्यात आलं आहे. बीडमधून त्यांना इथे केज पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं होतं. केज पोलीस स्टेशन आपण इथे पाहू शकता. काही वेळापूर्वी इथं खूप मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त होता. तिकडे सुद्धा पाठीमागे तुम्ही पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात पोलीस आहेत. बाहेर पोलिसांचा फौजफाटा खूप मोठ्या प्रमाणात जमलेला होता आणि वाल्मिक कराड यांना इथून पुन्हा एकदा पोलिसांच्या गाड्या बीडला घेऊन गेल्यात. तिथे त्यांना विशेष मोका कोर्ट जे आहे त्या कोर्टामध्ये आता हजर केलं जाणार आहे. SITकडून त्यांची पुन्हा रिमांड मागितली जाणार आहे. इकडे काय झालं, काय स्थानिक पत्रकार आहेत माझ्यासोबत, मी त्यांच्याशी बोलणार आहे. बीडमधल्या घडामोडी तुम्ही गेल्या काही दिवसात बघताय, आज नेमकं कोणत्या घडामोडी घडल्या तिथं?
काल वाल्मिक कराड यांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये केज कोर्टामध्ये प्रोड्यूस केलेलं होतं. त्या गुन्ह्यामध्ये कालच्या त्या गुन्ह्यामध्ये त्यांना MCR झालं, न्यायालयीन कोठडी मिळाली 14 दिवसांची. त्यानंतर त्यांच्या वकिलांनी त्यांचं जामीन अर्जसुद्धा दाखल केला, परंतु त्या अगोदर SITच्या पथकाने त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाईचं पत्र न्यायालयाला दिलं आणि त्यानंतर त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई सुरू झालेली आहे. आज या ठिकाणी त्यांना या कोर्टामध्ये हजर करण्यासाठी या ठिकाणी आणलेलं होतं, कारण का हा गुन्हा जो आहे त्यांच्याकडे तो या केज पोलीस स्टेशन हद्दीत घडलेला गुन्हा आहे आणि म्हणून त्यांना इथं हजर केलं होतं. त्यानंतर यांना याच्यामध्ये सेशन कोर्टामध्ये हजर करण्याचं होतं, परंतु टाडा न्यायालयामध्ये त्यांना हजर करायचं असल्यामुळे जिल्हा कोर्टात बीड जिल्ह्याला त्यांना या ठिकाणी इथून घेऊन गेलेले आहेत.
काल जी त्यांची रिमांड कॉपी होती त्याच्यामध्ये पोलिसांनी नेमके कोणते ग्राउंड सांगितलेले आहेत त्यांना या 302मध्ये वर्ग करण्यासाठी?
302 मध्ये वर्ग करण्यासाठी त्यांचा त्या कट आणि खून आणि खंडणी याचा संबंध परस्पर संबंध आहे आणि त्यांचा कुठंतरी तो कट रचण्यामध्ये सहभाग आहे. हा सहभाग दर्शवण्यासाठी हा सहभाग त्यांचे ते काही ग्राउंड्स आहेत आणि काही त्यांचे मुद्दे आहेत, त्यात पुरावे जमा करण्यासाठी त्यासाठी त्यांना PCR मागितलेली होती पोलीस कस्टडीमध्ये, म्हणजे अर्थातच म्हणजे SIT कोठडी मागितलेली होती. परंतु काल त्यांना कोर्टामध्ये हजर केल्यानंतर आज परत त्यांना SITने ताब्यात घेऊन आता त्यांना न्यायालय त्यांची SIT कोठडी मागणार आहेत टाडा न्यायालयामध्ये, म्हणजे मकोका न्यायालयामध्ये.
CIDचा आणि SITचा तपास स्वतंत्रपणे होतोय. CIDच्या तपासातल्या काही आतापर्यंतच्या बाबी समोर आल्यात का? कोणकोणत्या आहेत ज्या त्यांच्या विरोधात ज्या जात आहेत?
आतापर्यंत त्यांच्या विरोधात जाणाऱ्या म्हणजे त्यांचे जे फोन कॉल्स वगैरे आहेत, फोन डिटेल्स, ज्या गुन्हा घडल्यानंतर परत त्यांनी काही जे गुन्हेगारी होते, मारेकरी होते संतोष देशमुख यांच्याशी फोन कॉल केल्याचं SITच्या लक्षात आलेलं आहे किंवा त्यांच्याकडे तसे सबळ पुरावे असावात आणि म्हणूनच त्या सबळ पुराव्याच्या आधारे त्यांनी त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई प्रस्तावित केलेली आहे.
आज इथला गुन्हा जो आहे खंडणीचा, खंडणीच्या गुन्ह्यात ते आरोपी या पोलीस स्टेशनचे आरोपी होते म्हणून त्यांना बीडला वर्ग केला आहे. आता पुढची प्रोसेस कशी असणार आहे त्याच्याबाबत पोलिसांनी आधी काही माहिती दिली आहे का?
पोलीस यंत्रणेकडून तर अद्यापर्यंत कुठलीही माहिती मिळत नाही, परंतु जरी त्यांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये न्यायालयीन कोठडी मिळाली असले, ते पात्र जरी असतील जामिनीसाठी, तरी आता याच्यामध्ये मकोका अंतर्गत मात्र त्यांना जामीन मिळणं थोडंसं दुरापास्त आहे, अशक्य आहे. कारण का मकोका अंतर्गत जामीन मिळवायची असेल तर त्यासाठी सरकारचं म्हणणं ग्राह्य धरलं जायला पाहिजे. सरकारच्या परवानगीशिवाय त्यांना याच्यामध्ये जामीन मिळू शकणार नाही, असं एकंदरीत तपास यंत्रणेकडून माहिती मिळते.
खूप खूप धन्यवाद. तर हे स्थानिक पत्रकार आहेत. मकोका अंतर्गत जी काही कारवाई वाल्मिक कराड यांच्यावर करण्यात आली आहे त्यामुळे त्यांचा पाय जो आहे तो पुरता खोलात अडकलेला आहे. केज पोलीस स्टेशनमध्ये आज त्यांना इथे आणण्यात आलं होतं, कारण ते आधी इथल्या पोलीस स्टेशनचे आरोपी होते आणि आता त्यांना परत SITकडे बसवराज तिली यांच्या अध्यक्षतेखालची जी SIT आहे त्यांच्याकडे वर्ग करण्यात आलं आहे. वाल्मिक कराड यांच्या समोरची सर्वात मोठी अडचण त्यांच्या विरोधात जे काही पुरावे आहेत, म्हणजे आरोपींनी त्यांना फोन कॉल केलेले असतील किंवा त्यांचा आपापसातला संबंध असेल, अनेक गोष्टी आमच्या समोर येत आहेत असं तपास अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आणि त्याच आधारावरती, त्याच ग्राउंडवरती त्यांच्यावर मकोका लावण्यात आला आहे. मकोका हा संघटित गुन्हेगारीचा कायदा आहे, म्हणजे तुम्ही कुठलाही खंडणी असेल, हत्या असेल, हे जे काही पाशवी गुन्हे असतात हे तुम्ही मिळून जी टोळी करते या टोळ्यांवरती हा मकोका लावला जातो आणि मकोका लावल्यानंतर तिथलं जामीन मिळणं ही प्रोसेस खूप अवघड होऊन जाते. मकोकामधून जामीन मिळणं जवळपास अशक्य होऊन बसतं. त्याच्यामुळे वाल्मिक कराड यांच्यावरती आता त्यांना बीडला नेण्यात आलं इथून आणि बीडला नेण्यात आल्यानंतर बीडच्या कोर्टात, बीडचं जे विशेष न्यायालय आहे मकोकाचं, त्या बीडच्या विशेष न्यायालयामध्ये त्यांच्यावरती सुनावणी होणार आहे. SITकडून आज पुन्हा रिमांड मागितली जाणार आहे आणि SITच्या रिमांडच्या काही रिमांड कॉपी आली समोर SITची
नाही आलेली, कारण का हा आरोपी प्रोड्यूस करणार आहेत याच्या मकोका कोर्टामध्ये बीडमध्ये, आणि म्हणून रिमांड कॉपी वगैरे आणखीन त्यांच्या वकिलाकडून आपल्याकडे मिळाले, प्राप्त झालेली नाही.
म्हणजे आता जी पोलिसांकडून रिमांड कॉपी येईल त्याच्यामध्ये कशासाठी, कोणकोणत्या चौकशीसाठी वाल्मिक कराड यांची कस्टडी SITला हवी आहे बसवराज तेली यांच्या टीमला, ते सगळं त्याच्यामध्ये सांगितलं जाईल. आणि पोलिसांचे जे ग्राउंड्स आहेत किंवा आतापर्यंत CIDच्या तपासातून काय समोर आलंय, कोणकोणत्या आधारावरती त्यांना या गुन्ह्यातला आरोपी केलं आहे, अशा काही गोष्टी आत्ता थोड्या वेळात म्हणजे बीडच्या कोर्टामध्ये त्या आपल्या समोर येतील आणि त्याच्यामुळे अर्थातच वाल्मिक कराड यांचा पाय या गुन्ह्यात आणखी खोलात जातोय असं आपण आता म्हणू शकतो. मकोका लागलाय, त्यांना हत्येच्या गुन्ह्यात आरोपी केलंय, त्यामुळे आणि दुसरीकडे बीड जिल्ह्यातलं वातावरणही तापतंय. आपण बघतोय तिकडे परळीत आंदोलनं होत आहेत, जिल्ह्यात सगळीकडे तणावपूर्ण शांतता आहे. त्यामुळे येत्या काळातल्या घडामोडीसुद्धा आपण पाहणारच आहोत. मी आता सध्या बीड जिल्ह्यात आलेलो आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये बीड जिल्ह्यातून वेगवेगळ्या भागातल्या, मी आता परळीला सुद्धा जाणार आहे, नंतर मी केजला परत येणार आहे, बीड शहरामध्ये सुद्धा जाणार आहे. तर बीड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या घडामोडी तुम्ही Story.comवर पाहणार आहात. चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.